मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. इंदापूरजवळ कार आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय आणि या अपघातामुळे कोकणात जाणारी आणि कोकणामधून मुंबईकडे येणारी वाहतूक ठप्प झाली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील दोन्ही मार्गिकांवर 4 ते 5 किलोमीटर अंतरापर्यंत वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या आहेत आणि त्यामुळे सुट्टीसाठी तसंच लग्न सराईसाठी कोकणात जाणारे प्रवासी अडकून बसलेत. वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली आहे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर, त्याची दृश्य आपण पाहतोय. इंदापूरजवळ कार आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. मधल्या काही ठिकाणी हा रस्ता अत्यंत चिंचोळा होतो आणि त्याच ठिकाणी अपघात झालाय. कोकणात जाणारी वाहतूक त्यामुळे ठप्प आहे. कोकणातून मुंबईकडे येणारी वाहतूक सुद्धा ठप्प झालेली आहे. मुंबई गोवा महामार्गावर दोन्ही मार्गिकांवर जवळपास 4-5 किलोमीटरच्या लांब अशा या रांगा लागलेल्या आहेत वाहनांच्या. त्यामुळे लग्न सराईसाठी, सुट्टीसाठी कोकणाकडे जाणारे जे पर्यटक आहेत, जे लोक आहेत, ते सध्या अडकून बसलेले आहेत.